नमस्कार, आज आपण lapsi बनवणार आहोत गुळाची. तर त्यासाठी ही ही lapsi आहे पाऊण किलो, तर आपण अर्धा किलोच बनवणार आहोत. आणि ती आपण त्यासाठी आपण आता तूप घेतलेलं आहे, थोडंसं बटर टाकणार आहोत त्याच्यात. आणि खोबरं घेतलं, ही अर्धी वाटी आहे, बारीक तुकडे करून घेतलं सुकं खोबरं. आणि मनुके घेतलेले आहेत, अंदाजे तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि बडीशेप, जायफळ आणि इलायची या तिन्हीचं मिश्रण करून मी बारीक करून घेतलेलं आहे. आणि लापशीसाठी जो गूळ आहे तो अर्धा किलो आहे, बारीक करून घेतलाय. तर चला आता सुरुवात करूया. आपण बटर का घालायचं, तर त्याच्यामध्ये थोडं मीठ पण असतं आणि चवीला पण ते चांगलं लागतं, म्हणून. बटरमुळे लापशीला फ्लेवर चांगला येतो. गॅस थोडा वाढवून घेऊया. त्याच्यात आपण तूप टाकूया. आता ही lapsi आपली चांगली भाजून घ्यायची तुपामध्ये आणि बटरमध्ये, चांगला लालसर कलर येईपर्यंत भाजायची. सुरुवातीला मी गॅस फास्टच ठेवलेला आहे, नंतर थोडासा कमी करायचा आपण गॅस होत होत आल्यावर. आपल्या लापशीला चांगला लालसर कलर आलेला आहे, छान भाजली आता. त्याच्यामध्ये आता आपण हे मनुके आणि खोबरं टाकून घेऊया.
मनुके आपल्याला वेगळे भाजायची गरज नाही पडली, कारण याच्यात भाजून निघतात म्हणून याच्यात टाकलेत मी. व्यवस्थित असे फुलले पाहिजे ते. आता आपण पाणी टाकून घेऊया. हे पाणी मी उकळून ठेवलेलं आहे. लापशीला जरा पाणी जास्तच लागतं. एक लिटर पाणी आपण घातलेलं आहे आणि कमी पडलं तर आपण गरम दूध टाकणार आहोत. दूध पण चांगले लागतं लापशीसाठी. एक लिटर पाणी आणि पाऊण लिटर दूध याच्यामध्ये आता टाकलेलं आहे आपण. आता थोडा गॅस कमी करून झाकण ठेवून आपण पाच मिनिटाला शिजून देणार आहोत. बघूया आता पाच मिनिटांनी आपण. lapsi आपली चांगली शिजून निघालेली आहे. आता आपण गूळ टाकून घेऊया.
गॅस थोडा फास्ट करूया. आता व्यवस्थित गूळ विरघळून झालेला आहे. आता आपण हे इलायची, बडीशेप आणि जायफळची जे पावडर बनवलेली आहे ते टाकून घेऊया. थोडंसं तूप टाकूया. आपली lapsi झालेली आहे, काढून घेऊया. तर आपली गुळाची लापशी तयार झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही करून बघा. आणि मी बहुतेक अंदाजे lapsi घेतली, म्हणजे अर्धा किलोपेक्षा थोडी जास्त असेल, तर त्यासाठी आपण अडीच लिटर म्हणजे अर्ध दूध आणि अर्ध पाणी घातलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि लापशीमध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स पण यूज करू शकता आणि दूध नसेल तरी नुसतं पाणी पण तुम्ही घालू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही lapsi बनवून बघा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. आवडल्यास चांगले कमेंट जरूर करा. धन्यवाद.